त्या आदरणीय आमच्या ज्या ज्ञानेश्वरीताई आहेत, त्या भगिनीला न्यायासाठी परत परत आंदोलन करावं लागतंय आणि आज तर त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. परमेश्वराला मी एक प्रार्थना करणार आहे की त्यांचा प्रकृती पहिल्यांदा सुधरो, त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, हे मी परमेश्वराला पहिल्यांदा विनंती, प्रार्थना करणार आहे. आणि त्यांचं आंदोलन त्यांनी एकदा जिल्हाधिकारी महोदयाकडे आंदोलन केलं, एकदा पोलीस अधीक्षकाकडे आंदोलन केलं. पोलीस अधीक्षकांना सांगितलं की ते DYSP आहेत किंवा जे पोलीस यंत्रणा तपासात आहे ते बदला. त्यांनी तसं आश्वासन दिलं. पण त्याच्यानंतर पुढे काय झालं, ते एक महिन्यात मी तुम्हाला हे करतो, 2 महिने झाले, आज ते 4 महिने झाले तरी त्या आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही. त्याच्यासाठी ती भगिनी पूर्ण धाव फोडून वरडते आणि त्या भगिनीला आज आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागलं. ही आमच्यासाठी शरमेची बाब आहे, बीड जिल्ह्यासाठी बंद शरमेची बाब आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी त्याच्यामध्ये चांगलं काम केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृह खात्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असल्यामुळं त्यांनी बीडमध्ये चांगलं लक्ष दिलं पाहिजे. एवढंच नाही तर बीडचं पालकत्व नंबर 2 चे जे पद आहे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे आहे. या दोन प्रमुखाकडे जर ही प्रमुख जिम्मेदारी असेल तर त्यांनी दोघांनी जर लक्ष घातलं तर बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर यायला काही वेळ लागणार नाही. का येत नाही कळत नाहीये, कारण बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलं नाही. त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचं राज्य जर आणायचं असेल तर अधिकारी नुसते आश्वासन देऊन चालणार नाही. माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी मी चांगलं काम करतोय, तुम्ही एकटे चांगले करू नाही, तुमची खालची टीम आहे ती सुद्धा तुम्हाला आणखी सपोर्ट करत नाही. या गोष्टीचा सुद्धा माननीय अध्यक्ष महोदयांना कुठेही म्हणजे कळाना गेले की खालची यंत्रणा आणखी त्यांना बाजूला सारून काहीतरी वेगळं करते. त्या तपासामध्ये त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाल्यासाठी प्रयत्न आदरणीय अध्यक्ष महोदयांनी केला पाहिजे. आणि मी सुद्धा बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून त्यांच्या पाठीशी आहे आणि पूर्ण ताकदीने या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय, पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे सुद्धा न्यायासाठी जाणार.